Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. बऱ्याच लोकांची कमेंट येत होती आणि बऱ्याच लोकांची एक रिक्वेस्ट असते की कोल्हापुरी पद्धतीचं जे चटणी आहे म्हणजे कोल्हापुरी पद्धतीचा जो कांदा लसूण मसाला आहे त्याची रेसिपी शेअर करा. तर प्रत्येकाला डंगात जाऊन म्हणजेच जी काही गिरणी असते त्यामध्ये जाऊन करणं शक्य नसतं. तर आज मी तुमच्यासाठी खास एक किलोच्या प्रमाणामध्ये मिरची पावडर वापरून घरच्या घरी झटपट असा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणजेच कोल्हापुरी चटणी कशी बनवायची हे दाखवणार आहे. तर एक किलोच्या प्रमाणामध्ये अगदी घरच्या घरी मिक्सरवर कोल्हापुरी कांदा लसूण चटणी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी लागणारं साहित्य बघूयात. डिस्क्रिप्शनमध्ये मी अगदी डिटेलमध्ये या सगळ्याची सविस्तर माहिती देईन. तर इथे अर्धा किलो रंगाची ही मिरची पावडर आहे म्हणजे बुक्का आहे. तर तुम्ही दुकानात वगैरे गेलात तर तिखटाची मिरची पावडर म्हणजे बेडगी मिरची पावडर आणि जी जवारी मिरची पावडर असते ती वेगवेगळी असते. तर इथे मी अंबारीची जी मिरची पावडर येते एकदम तिखट असते ती घेतलेली आहे अर्धा किलो आणि रंगासाठी एव्हरेस्टची मिरची पावडर घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. फक्त जास्त झणझणीत असं हवं असेल तर नुसती तिखटाची घ्यायची. तर इथे मी अर्धा किलो तिखटाची घेतलेली आहे आणि अर्धा किलो रंगाची घेतलेली आहे. तर एक किलोच्या प्रमाणात बनवतोय त्यामुळे जी मिरची पावडर आहे ती एक किलो झालेली आहे. तर इथे हे पहा, एक वाटी इथे सुकं खोबऱ्याचा किस आहे जो छान असा भाजून घेतलेला आहे. भाजून घेतल्यामुळे खोबरं मस्त असं कुरकुरीत होतं. तर आपण इथे घरच्या घरी बनवतोय त्यामुळे मिक्सरवर सगळे मसाले छान असे बारीक झाले पाहिजे या हेतूने सगळं अगदी छान बारीक करून घ्यायचं आहे. जे खोबऱ्याचे काप असतात ते एरवी आपण तेलामध्ये तळून वगैरे घेतो कोल्हापुरी कांदा लसूण चटणी बनवताना, पण जर घरच्या घरी बनवायचं असेल तर हे मी काय केलेलं आहे, डेसिकेटेड जे कोकोनट येतं ते घेतलेलं आहे. एक दोन वळं अशा प्रमाणात हे आहे म्हणजे एक वाटी भरून हे खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. तर खोबरं हे महत्त्वाचंच आहे यामध्ये. आणि हे बघा इथे मी थोडेसे धने घेतलेले आहेत, तीळ आणि जिरे हे तिन्ही एकत्र घेतलेले आहेत भाजून. तर यामध्ये धने जास्त घेतलेले आहेत, एक चमचा जिरे घेतलेले आहेत आणि तीळ जे आहे ते दोन वाटी दोन चमचे घेतलेले आहेत. कारण जो तयार मी गरम मसाला घेतलेला आहे तो मी दाखवेनच तुम्हाला, त्यामध्ये धन्याचं आणि तिळाचं प्रमाण कमी असतं आणि जी चटणी बना आम्ही बनवतो त्यामध्ये धने, तीळ आणि जिरे यांचं प्रमाण अगदी व्यवस्थित असतं. त्यामुळे वरतून जितकं गरजेचं इतकं हे घेतलेलं आहे. सगळं जे प्रमाण आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. मीठ, तर हा मसाला टिकतो कसा, तर बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर घातलेली असते तर हा मसाला वर्षानुवर्ष कसा टिकतो. तर अगदी दोन एक वर्ष तर छान टिकतोच हा, पण व्यवस्थित केला तर अगदी दोन वर्ष ही मसाला छान टिकतो म्हणजे चटणी छान टिकते. त्याचं कारण आहे इथे मीठ. तर हे मी दोनशे पन्नास ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. तर एक किलोसाठी दोनशे पन्नास ग्रॅम असे इथे प्रमाण घेतलेलं आहे, कारण आपण मिरची पावडरची चटणी बनवतोय जे मिरच्यांचं प्रमाण असतं ते वेगळं असतं. तर काही काही लोक एक किलोला एक किलो, एक किलोला अर्धा किलो किंवा पाऊण किलो असं मिठाचं प्रमाण घेतात, पण हा आपण घरगुती झटपट बनवतोय मसाला, त्यामुळे इथे दोनशे पन्नास ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. इथे जवळपास एक दीडशे एम एल असं तेल घेतलेलं आहे. एक वाटीभर तुम्ही अंदाजे घेऊ शकता. तर मिरच्या ज्यावेळेस असतात तर एक किलोला दोनशे एम एल तेल असं प्रमाण आहे. इथे मी दीडशे एम एल घेतलेलं आहे. तर तेल जे आहे ते अजिबात थंड घ्यायचं नाहीये, कच्च्या तेलाचा वास येतो. तेल चांगलं कडकडीत गरम केलेलं आहे म्हणजे उकळलेलं आहे आणि ते थंड करून घेतलेलं आहे. इथे जी कोथिंबीर तुम्हाला दिसतेय तर कोथिंबीर स्वच्छ धुवून निथळून घ्यायची आहे, ती सुकवायची आहे पूर्णपणे. ओलसरपणा यामध्ये अजिबात असता कामा नये. कोथिंबीर स्वच्छ असेल, नाही धुवून घेतली तरीही चालेल, पण कोथिंबीरमध्ये माती वगैरे असते त्यामुळे ती धुवायची आणि एखाद्या जाळीमध्ये वगैरे ठेवून छान अशी ती सुकवून घ्यायची आहे. तर निथळून अशी सुकवून घेतलेली आहे. एक मुठभर कोथिंबीर आहे ती. तर एक किलोसाठी मध्यम आकाराची एक पेंडी लागते आपण मिरची असेल तर, पण इथे मिरची पावडरचं बनवतोय त्यामुळे साधारणतः एक मुठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे दोनशे ग्रॅम लसूण घेतलेला आहे, हा छान सोलून घेतलेला दोनशे ग्रॅम लसूण आहे आणि आलं पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. तर आल्याचं प्रमाण पन्नास ग्रॅम आणि लसणाचं प्रमाण दोनशे ग्रॅम इतकं आहे. आणि आता इथे हे पहा, इथे मी जवळपास दीडशे ग्रॅम गरम मसाला घेतलेला आहे. यामध्ये सगळ्या प्रकारचे जे गरम मसाले आहेत त्यांचं मिश्रण आहे. फक्त यामध्ये जे कमी होतं म्हणजे असतं यामध्ये, पण जास्त प्रमाणात लागणारं ते धने, जिरे आणि तीळ हे मी एक्स्ट्राचं भाजून घेतलेलं आहे. तर जे तीळ, धने आणि जिरे दाखवलेले आहेत ते छान असे खमंग तव्यावर छान भाजून घेतलेले आहेत, कच्चे घ्यायचे नाहीयेत ते. इथे गरम मसाला दीडशे ग्रॅम घेतलेला आहे, दोनशे. आणि इथे बघा एक चमचा हळद आणि जवळपास पाऊण चमचा इथे हिंग घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये जे काही आलं लसूण वगैरे आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये एकही थेंब पाण्याचा वापरायचा नाहीये, पाणी न घालता हे सगळं छान आपल्याला कोरडं वाटून घ्यायचं आहे. तर वाटताना हे छान बारीक वाटायला पाहिजे, म्हणून काय करायचं, यामध्ये थोडं मीठ घालायचं आणि मग हे वाटून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर हे छान बारीक होतं. पण तुम्हाला जर असं वाटलं बारीक होत नाहीये तर आणखी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण जे तेल गरम करून थंड करून घेतलेलं आहे ते तेल घालून मग हे आपण वाटून घ्यायचं आहे. तर मीठ घातल्यामुळे हे आलं लसूण छान बारीक होतं. तर ही एक महत्त्वाची टिप्स होती. तर आधी हे आपण बारीक करून घेऊयात. तर हे पहा, जे लोक नव्याने मसाला बनवतात म्हणजे चटणी बनवतात त्यांना खूप प्रश्न पडेल की आलं लसूण अगदी बारीक कसं होणार. तर ज्यावेळेस आपण यामध्ये मीठ घालतो त्याला छान असं थोडंसं पाणी सुटतं आणि यामुळे हे बघा अगदी पाण्याचा थेंबही न वापरता मस्त अगदी लोण्यासारखी बारीक अशी आलं लसणाची पेस्ट झालेली आहे.
तर एक पसरट असं इथे मी बाऊल घेतलेला आहे, म्हणजे भांडे घेतलेलं आहे. तर आपल्याला चटणी बनवण्यासाठी म्हणजे चटणी मिसळायची आहे आपल्याला, सगळे जिन्नस छान मिक्स व्हायला पाहिजेत. तर पसरट असं एक भांडे घ्यायचं आहे. तर तर कोथिंबीर राहिलेलं आलं लसूण आहे आणि मीठ आहे, हे देखील छान बारीक वाटून घेते. तर हे पहा, कोथिंबीर वगैरे घातले, त्यामध्ये मीठ घातलंय, छान वाटले बारीक. त्यासोबत तेल घालायचं जेणेकरून कोथिंबीर वगैरे छान अशी बारीक वाटली जाते. तर हे पहा, तेलाचा वापर केल्यामुळे तेल आणि मिठामुळे किती छान अशी ही पेस्ट तयार झालेली आहे. एरवीही तुम्हाला जर स्टोरेजसाठी आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट बनवायची असेल तर अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि त्यामध्ये असं गरम करून थंड केलेलं तेल घालायचं. तर एक एक करून हे सगळं असं काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, आता जे काही धने, तीळ आणि जिरे आहे ते देखील छान बारीक करून घ्यायचं आहे आणि खोबरं देखील आपण भाजून घेतलेलं आहे ते देखील छान बारीक करून घ्यायचं आहे. तर गरम मसाला थोडा आधी वाटून घेतलेला आहे, यामध्येच मी खोबरं वाटून घेते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भांडं ज्यावेळेस कोरडं असतं मिक्सरचं त्याच वेळेस गरम जे मसाले होते ते वाटून घ्यायचे, म्हणजे छान वाटले जातात, चिकट होत नाहीत. मी ते काय केलेलं, आलं लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतल्यानंतर मी हे जे कोरडे जिन्नस होते ते घातले, त्यामुळे साधारणतः ते खाली चिकटून राहिलेले आहेत, पण हरकत नाही, छान भाजून घेतल्यामुळे ते देखील छान बारीक होईल. हे बघा, इथे आपण सुकं खोबरं वाटल्यानंतर याला आपला पण तेल सुटलेलं आहे. तर इथे मी तेल वापरलेलं नव्हतं, तर सुकं खोबरं भाजून घेतल्यानंतर त्याला आपला पण तेल सुटतं, त्यामुळे जर मिक्सरला फिरवल्यानंतर असं झालं तर घाबरण्याची काही गरज नाहीये. तर खोबरं तेलकट असतं त्यामुळे त्याला तेल सुटतं. तर हे देखील सगळं आपण छान आधी काढून घेऊयात. तर आता सगळं जे काही वाटण वगैरे होतं ते करून घेतलेलं आहे. यामध्ये जे आपण कोरडे मसाले घेतलेले आहेत ते घालायचं, यामध्येच मिरची पावडर देखील घालूयात. तर अगदी तुम्ही अर्धा किलोच्या प्रमाणात जरी केलं तरी हा मसाला म्हणजे चटणी छान होते. आणि हे सगळं आता छान मिक्स करून घ्यायचं. जर कोणाचे स्किन सेन्सिटिव्ह असेल आणि धगधग म्हणजे हाताला भगभगण्याची शक्यता असते, त्यामुळे हँडग्लोव्ज वगैरे घातले तरीही चालेल, पण हे छान असं हातानेच मिक्स करावं लागतं. तर सगळं आपण अगदी एकजीव करून घेऊयात. एक मात्र मसाला वगैरे करताना म्हणजे चटणी बनवताना अजिबात पाण्याचा एकही थेंब जाता कामा नये ही काळजी घ्यायची, नाहीतर जो सगळा मसाला आहे तो फुकट होईल, मग त्याला बुरशी वगैरे येते. तर हे सगळं छान असं एकजीव करून घेऊयात. हळूहळू मसाल्याचा रंग आणि टेक्स्चर बदलते, बघू शकताय तुम्ही. तर आधी मिरची पावडर होती, आता ही चटणी बनायला सुरुवात झाली. तर मस्त लाल लाल भडक.
तर यामध्ये हा अजून लोकांचा प्रश्न असेल कांदा का नाही वापरत, तर बऱ्याच लोकांची चटणी करण्याची पद्धत वेगळी असते. तर आमच्या घरी पहिल्यापासून याच पद्धतीने चटणी बनली जाते, फक्त ती पद्धत वेगळी असते. आम्ही कांद्याचा वापर करत नाही, कांद्यामुळे कधी कधी चटणीला वास येतो आणि चटणी खूप अशी ओलसर होते, त्यामुळे शक्यतो आम्ही कांद्याचा वापर करत नाही, कारण जेवणामध्ये आपण वरतून कांदा वगैरे वापरतो. जर तुम्हाला यामध्ये कांदा घालायचा असेल तर कांदा तळून घालतात, कांदा बारीक करायचा, तो उन्हात सुकवायचा आणि मग तो तळून घालायचा. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर कांदा न घालता देखील चटणी छान होते. हे सगळं असं दाखवल्या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आणि आता जे शिल्लक तेल आहे ते देखील यामध्ये घालायचं आहे. आता तेल घातल्यानंतर चटणीला अजून थोडा ओलसरपणा येईल. जर तुम्हाला हाताने हे मिक्स करायचं नसेल तर पुन्हा काय करायचं, मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे थोडं थोडं घेऊन जरा जरा फिरवायचं, जेणेकरून अजिबात गुठळ्या वगैरे राहत नाहीत आणि मसाला सगळा छान मिक्स होतो. तर उदाहरणार्थ तुम्हाला दाखवते. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं हे मसाला घेतलेला आहे, म्हणजे चटणी. तर हे बघ, मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर हे सगळं छान एकजीव होतं. याच पद्धतीने थोडं थोडं घेऊन मिक्सरला फिरवलं तर आणखी सोयीस्कर पडेल. तर चला सगळी आधी चटणी जी आहे ती मिक्स करून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघा, घरच्या घरी मस्त अगदी सोप्या पद्धतीने झणझणीत लाल भडक कोल्हापुरी कांदा लसूण चटणी तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आशा आहे ही कोल्हापुरी चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. अगदी थोड्या प्रमाणात देखील तुम्ही आधी सुरुवातीला ट्राय करून बघू शकता. या संदर्भात काही प्रश्न असतील नक्की विचारा. भेटूया अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा, माझ्या रेसिपीज बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका.